nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुलाच्या त्रासाला कंटाळून जन्मदात्या बापाने त्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथे 14 मार्च रोजी सकाळी उघडकीस आली. प्रथमदर्शनी पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र काही तासातच गोपनीय माहितीच्या आधारे बापाला ताब्यात घेऊन पोलिसी हिसका दाखवला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. प्राप्त माहितीनुसार जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील रहिवासी शिवाजी प्रल्हाद रायपुरे वय 33 हा घरामध्ये 14 मार्च रोजी सकाळी त्याच्या आईला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला होता. राहत्या घरात स्वतःच्या मानेवर जखमा करून आत्महत्या केल्याची माहिती जळगाव जामोद पोलिसांना 14 मार्च रोजी सकाळी मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करताना शिवाजीच्या मानेवरील खोलवर जखमा पाहून हा खून असल्याची पोलिसांनी खात्री झाली. मात्र नेमका आरोपी कोण हे माहीत नसल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर आरोपीचा शोध घेण्यासाठी तपासचक्रे वेगाने फिरवली. दरम्यान श्वान पथक ठसे तज्ज्ञ यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. मृतक शिवाजीच्या जवळच्या नातेवाईकांनाही विचारपूस करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांनी संशयावरून शिवाजीच्या वडिलांना ताब्यात घेतले आणि कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी खून केल्याची कबुली दिली. मुलगा शिवाजी हा व्यसनाधीनतेने पूर्ण ग्रासलेला होता. तो घरातील सर्वांनाच नेहमी मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. त्याच्या या त्रासाला कंटाळून वडिलांनी गाढ झोपलेल्या शिवाजी रायपुरे यांच्या गळ्यावर कुऱ्हाडीने वार करून ठार केले असल्याची माहिती समोर आली. घटनेची तक्रार रेखा प्रल्हाद रायपुरे वय 54 धंदा यांनी दिली. यावरून पोलिसांनी कलम 302 नुसार गुन्हा दाखल करून आरोपी वडिलास अटक केली आहे.
आम्हाला अशी माहिती मिळाली की आसलगावमध्ये एका इसमाने स्वतःवर वार केलेले आहेत आणि त्यात तो मयत झालेला आहे. माहिती मिळताच आम्ही आमच्या पथकासह आसलगाव येथे पोहोचलो. पळशी सुपूर रोडवर एका घरामध्ये इसम नामे शिवाजी प्रल्हाद रायपुरे, 36 वर्ष वय आहे, हा त्याच्या घरातील पलंगावर बेडवर झोपलेल्या अवस्थेमध्ये मयत अवस्थेमध्ये आम्हाला दिसून आला. त्याच्या प्रथमदर्शनी फोटोग्राफी करून आपण त्याच्या जेव्हा जखमा बघितल्या तेव्हा त्याच्या डाव्या बाजूला मानेवर आणि कानाखाली अशा वार झाल्याच्या निशाणा दिसून आल्या. त्यावरून आम्हाला असा संशय आला की मला खात्री झाली की ह्या ज्या जखमा आहेत ह्या स्वतःहून केलेल्या वाराच्या नाहीत, ह्या कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने केलेल्या वाराच्या दुखापतच्या जखमा आहेत. त्यावरून पुढील तपास आम्ही सुरू केला आणि मृतदेहाची फोटो वगैरे काढून तिथला पंचनामा वगैरे करून डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम आणि फिंगर प्रिंट एक्सपर्ट यांना बोलावून त्यांच्याकडून पूर्ण आपण तपास करून घेतला आणि मृतदेह पंचनामा वगैरे करून सरकारी पंचांसमक्ष पंचनामा करून पुढील तपासणीकरता जळगाव येथील रुग्णालयात पाठवून दिला, सरकारी रुग्णालयामध्ये. त्यानंतर मयताची आई जी आहे त्यांच्या तक्रारीवरून आपण भादवी 302 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासांती वरिष्ठांना त्याची इत्यंभूत माहिती देऊन माननीय SP Shri Sunil Kadasane साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर विभाग श्री देवराम गवळी साहेब यांना माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. माननीय उपविभागीय अधिकारी गवळी साहेब यांनी समक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि आमच्या टीमने पूर्ण तपास सुरू केला आणि साधारण 4 ते 5 तासाच्या तपासातच आम्ही हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. मयत यास दारू पिण्याचे व्यसन होते. त्या व्यसनातून तो आई वडिलांना खूप त्रास देत होता आणि त्या त्रासाला कंटाळून त्याच्या वडिलांनीच त्याच्यावर कुऱ्हाडीसारख्या शस्त्राने वार करून त्याचा खून केलेला आहे. याच्यापर्यंत आम्ही आतापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि पुढची कारवाई आम्ही त्याच्या आरोपी वडिलांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई आपण त्याच्यावर करत आहोत.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.